एकच कोच, एकच कोच.
पल्लवी सुपनवर. मॅट क्रमांक ए वर 62 किलोच्या कुस्त्या चालू आहे. चालू कुस्तीनंतर काजल जाधव पुणे जिल्हा red costume, Kalyani Mohare Nagpur blue costume. दोन कुस्त्यानंतर 68 किलो मॅट क्रमांक ए वर विशाखा चव्हाण पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम, प्रांजल सावंत मुंबई उपनगर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
यानंतरची कुस्ती Sarvari Atkari Bhandara red costume, Aishwarya Sanas Thane Gramin blue costume.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मॅट क्रमांक ए वर 62 किलो संस्कृतीमुळे सांगली विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
यानंतरची कुस्ती.